Tu hi hai aashiki (भाग 16). पातेलभर खिचडी बघूनच दोघांचं पोट भरून गेलं. अण्णा पाटील हसत निघून गेले. सूरज आणि परेश दोघांनी एक एक प्लेट घेऊन खिचडी घेतली आणि जेवायला बसले. परेशने एक घास तोंडात टाकला आणि खिचडी बोटाने चाळू लागला. काय बघतोय? बघतोय की खिचडीत काय टाकायचं राहिलंय. सगळं तर टाकलंय, मग अशी पानचट का लागते? असू दे, पोट भरतंय ना तेवढं पुरे. दोघांनी कशीबशी खिचडी खाल्ली. खूप उरली होती. दोघांनी झाकून ठेवली. रात्रीची वेळ झाली. सूरज खाटेवर झोपी गेला. परेशने 2-3 चादरी शोधल्या आणि उशाशी बॅग घेऊन तोही झोपी गेला. दुसऱ्या दिवशी पहाटे 6 वाजताच त्यांना जाग आली. परेश उठला. सूर्या, प्रेशर आलंय, टॉयलेट कुठे? दरवाजात जा, तिथून डावीकडे. परेश पळतच जातो आणि परत येतो. कुठे रे? तिकडे शेत आहे सगळीकडे. मग तिथेच बसायचं. काय? चल मी दाखवतो. सूरज रिकामे 2 रंगाचे डबे घेऊन त्यात शेजारच्या टाकीतून पाणी भरतो. दोघेही हातात डबे घेऊन शेताच्या दिशेने चालू लागतात. पर्या, तू त्या साईडला बस, मी या साईडला बसतो. दोघेही वेगवेगळ्या दिशेने बसतात. पाणी नेमकंच वापर रे, तेवढंच आहे, नळ नाही इथे. हो रे, परेश कानात उत्तर देतो. दोघांचं आवरलं जातं. परेश तर ओकारी देत तिथून चालायला लागतो. सूरज त्याच्या मागोमाग येत असतो. आल्यावर दोघेही चुलीवर पाणी गरम करतात आणि झोपडीच्या शेजारी असलेल्या दगडाजवळ अंघोळ करतात. अंघोळ झाल्यावर दोघेही आत येऊन बसतात. हुश, आता कसं फ्रेश वाटतंय. बरं, नाश्त्याचं काय? दोघेही चूल पेटवून कालची खिचडी गरम करून खातात. आज जरा बरी लागते खिचडी. हो ना, मुरली असेल. लोणचं मुरतं तशी? हो, मे बी. बरं पर्या, आता कामाला लागू. पुढे काय आणि कसं करायचं याची प्लॅनिंग करूया. दोघेही पुढचा प्लॅन ठरवत बसतात. बाबा, तुम्ही खोटं का बोललात सूरजशी? त्या आजीची मुलं काही शेतबीत विकत नाहीयेत. सूरजला देता आली असती ना ती जमीन. बेटा, तुला कसं सांगू आता? सूरज इथे आले तर गावातील लोक काय म्हणतील? प्रतापचा जावई नोकरी सोडून शेती करायला आला, तेही त्याच्या होणाऱ्या बायकोच्या माहेरी. बरं दिसतं का ते? पण बाबा, शेती हे त्याच्या कंपनीचा एक भाग आहे, केवळ 6 महिन्यांसाठी. हो, पण लोकांना नाही समजणार हे. एकतर त्याला सवय नाही गावाकडची. कसा राहत असेल, काय खात असेल देव जाणे.
सूरजला जेव्हा कोमलकडून हे समजतं तेव्हा त्याला वाईट वाटतं. खरंच शेती करणं इतकं कमीपणाचं का वाटतं लोकांना? शेती करणारा मुलगा नको, शेतकऱ्याच्या घरात मुलगी नको. खरं तर शेतकऱ्याने किती अभिमानाने मिरवलं पाहिजे या देशात. मला अजून कळत नाहीये, तुम्ही माझ्या मुलीचा पिच्छा का सोडत नाहीये? अहो लग्न ठरलंय तिचं आणि मागच्या वेळी शेतीत आग लावायचा तुम्ही जो प्रकार केलाय ना त्याबद्दल पोलिसात रीतसर तक्रार करणार आहे मी. हे 30 लाख घ्या, कोमलचं माझ्याशी लग्न लावून द्या आणि उरलेल्या 2 मुलींसाठी सुद्धा स्थळं शोधलीत मी. निघ अभिनव इथून, नाहीतर मी गावाला जमा करेन. अभिनव कोमलच्या वडिलांना शेतात गाठून त्यांच्याशी सौदा करत असतो. तुमचं कर्ज कुठून फेडणार तुम्ही? तुमच्या मुलींच्या भल्याचंच सांगतोय मी. निघतोस का? ठीक आहे. तुमच्या तिन्ही मुली शहरात आहेत ना शिकायला? एक इंदिरानगर आणि दुसरी महात्मा चौकात. पेपरमध्ये हल्ली फार विचित्र ऐकायला येत आहे. अभिनव, माझ्या मुलींच्या वाटेला जायचं नाही. आता ते तुमच्या हातात आहे. 4 दिवसात मला निर्णय कळवा. कोमलच्या वडिलांना दरदरून घाम फुटतो. त्या दिवशी आत्महत्या करून जीव गेला असता तर बरं झालं असतं असं त्यांना वाटू लागतं. कोमलचे वडील काळजीत पडतात. अभिनव नावाचा माणूस आपल्या आयुष्यात का आला हा प्रश्न त्यांना सतावू लागला. त्यांच्या हातात 4 दिवस होते. अभिनव गुंड प्रवृत्तीचा असल्याने काही झालं तरी कोमलला त्याच्या हाती देणार नाही हे त्यांनी ठरवलं होतं. पोलिसात गेलं म्हणजे गावभर बदनामी. आता त्यांना एकच पर्याय दिसू लागतो, सूरजला सगळं सत्य सांगायचं. त्यांनी तातडीने आपल्या तिन्ही मुलींना आणि सूरजला बोलावून घेतलं. सूरज पाठोपाठ परेशही कोमलच्या घरी पोहोचला. बाबा, काय झालं? असं अचानक आम्हाला का बोलावलं? मी काय सांगतो ते नीट ऐका. अभिनव मला पुन्हा भेटला होता काल. 30 लाख रुपये देऊ करत होता आणि कोमलसोबत लग्न लावून द्या असं म्हणत होता. तिच्या दोन्ही बहिणींसाठी स्थळ बघितले असे म्हणत होता आणि जर असं केलं नाही तर तो काहीतरी विपरीत करेल अशी धमकी त्याने दिली. बाबा, इतकं सगळं होऊन गेलं. हा अभिनव समजतो कोण स्वतःला आणि का आपल्या पाठी लागलाय तो? अमेरिकेत चांगल्या नोकरीला आहे तरी. सूरज आणि परेशला हे ऐकून संताप होतो. थांबा, त्याला पोलिसांच्या हवाली करतो. नाही सूरज, असं केलं तर बदनामी होईल आणि तो गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे, काहीही करू शकतो. मग काय करू शकतो आपण? एक मार्ग आहे, बघा म्हणजे तुम्हाला पटत असेल तर. सूरज, कुठला?
तुम्ही अभिनवला तात्पुरता होकार द्या. कोमलशी लग्न लावून द्याल असं त्याला सांगा. याने काय होईल? एकदा का त्याच्या टोळीत गेलो की त्याचा एकतरी गुन्हा पुराव्यासह सापडेल आणि तो हाती लागताच त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू. सूरज, मला तेच नको इथे गावात. गावात नाही काका, शहरातील पोलिसात तक्रार नोंदवूया, म्हणजे कुणाला समजणारही नाही. पण अभिनवला हो म्हटलं तर तो कोमलशी संबंध ठेवेल, तिला फिरायला न्यायचा आग्रह करेल. कोमल त्याच्यासोबत सुरक्षित कशी असेल? बाबा काळजी करू नका, मी माझं रक्षण करू शकेन आणि माझ्यामुळे एक गुन्हेगार पकडला जात असेल तर थोडी रिस्क घ्यायला काय हरकत आहे? कोमलचा विषय येताच सूरज हळवा होतो. दुसऱ्या कोणा मुलासोबत तो तिला पाहू शकत नव्हता. त्याच्या प्लॅननुसार अभिनवच्या गोटात शिरून त्याला पकडायचं होतं, पण त्यासाठी कोमलला पुढे यावं लागणार हे त्याच्या लक्षातच आलं नाही. सूरजचे हावभाव बदलतात. कोमलला तो अशा माणसाच्या सावलीतही जाऊ देत शकत नव्हता. सूरजचे हावभाव कोमलने ओळखले. तिने नजरेनेच त्याला धीर दिला. ठरल्याप्रमाणे कोमलचे बाबा अभिनवला होकार देतात. अभिनवला वाटतं की कोमलच्या बाबांनी घाबरून आपल्याला होकार दिलाय. तो त्याच्या पुढच्या तयारीला लागतो. कोमल आणि तिच्या बहिणींना पासपोर्ट काढण्यासाठी तगादा लावतो. हॅलो कोमल, अभिनव बोलतोय. बोला. शेवटी होकार द्यावाच लागला ना? खरं तर मला तुम्ही मनापासून आवडत होता, पण घरच्यांसमोर काय बोलणार? हो का? मला तर वाटत होतं की हिरो बनलेला त्या सूरजला तू पसंत करतेस. तो मला कधी आवडलाच नव्हता. मला तुझ्यासोबत माझं आयुष्य काढायचं होत आहे. आयुष्याची स्वप्न तुझ्यासोबत पूर्ण करायची आहे. माझ्या आनंदात तुला सहभागी करून घ्यायचं आहे. माझ्या दुःखात तुझ्या खांद्यावर डोकं टेकवायचं आहे. अभिनव हे सगळं ऐकून विरघळतो. आजवर त्याने अनेक दुष्कर्म केले होते, पण कोमलसारखी गोड मुलगी त्याच्याशी प्रेमाने बोलू लागताच तो एकदम हळवा होतो. बरं कोमल ऐक, पुढच्या आठवड्यात मी येतोय तुला घ्यायला. पासपोर्टचं काम. फोन ठेवताच शेजारी उभ्या असलेल्या सूरजचा संताप होतो. इतकं प्रेमाने माझ्याशी कधी बोलली नाहीस? अरे आपला प्लॅन आहे ना, त्याला संशय यायला नको म्हणून तर बोलले मी. तू लाख खोटं बोलली असेल, पण माझ्या डोक्यात सनक गेली ना. सूरजचं झालेला जळफळाट बघून कोमलला हसू येतं. चल आता पुढच्या आठवड्यात तो भेटणार आहे मला, तोवर तू तुझ्या कामाकडे लक्ष दे. सूरज आणि परेश त्यांच्या गावी पोहोचतात. पर्या, 4 दिवस तर असेच गेले, आता कामाला लागायला हवं. हो, पण करायचं काय? आता हा सीझन मक्यासाठी योग्य आहे, तेव्हा बियाणं आणणं, खत आणणं ही कामं करावी लागतील. मग घेऊन येऊ की गावात जाऊन? जास्त पैसे लागतील. उद्या माझा पगार होईल तेव्हा जाऊया. तोवर काहीतरी खायला घेऊन येऊ. आता काही बनवायची इच्छा नाहीये. गावच्या मार्केटमध्ये जाऊन काहीतरी मिळतंय का बघू.
सूरज आणि परेश दोघेही गावच्या मार्केटमध्ये जातात. येताना भरपूर खाऊ आणतात. वडापाव, चिप्स, चिवडा, चॉकलेट्स, बिस्किट वगैरे घेऊन येऊन दोघेही अधाशासारखे एक एक करून खाऊ लागतात. अचानक त्या दिवशी संध्याकाळी त्यांच्या झोपडीसमोर एक गाडी येऊन उभी राहते. सूरजच्या ऑफिसमधला क्लायंट आणि सूरजचा बॉस गाडीतून बाहेर येतात. सूरज आपल्या कामाप्रती किती सिरियस आहे हे बघण्यासाठी दोघेही आले होते. परेश तिथे येऊन राहतोय हे सूरजला लपवायचं होतं, म्हणून त्याने परेशला पटकन एका रिकाम्या ड्रममध्ये परेशला कोंबून देतो. क्लायंट्स आणि बॉस झोपडीत शिरतात, पण तिथे पडलेले खाऊची पाकिटं, चॉकलेटचे तुकडे हे सगळं बघून क्लायंट चिडतो. मिस्टर सूरज, तुम्हाला मी इथे पिकनिकला नाही बोलावलंय. हे सगळं बघून तुम्ही कामाबद्दल किती सिरियस आहात ते दिसतंय. सॉरी सर, ते काही एक बोलू नकोस. शेती करताना किती विघ्न येतात याचा तुला अनुभव घ्यायचा आहे. हे घे 20,000 रुपये. एवढ्या पैशात 6 महिने काढायचे. तुला या 6 महिन्यांचा पगार एकदम मिळेल शेवटी. म्हणजे दरमहा नाही मिळणार. तेव्हा तुला समजेल की शेतकऱ्यांचे कष्ट काय असतात ते. एवढं बोलून दोघे निघून जातात. सूरज परेशला बाहेर काढतो. पर्या, आता सिरियसली काम करावं लागेल. पर्या अंग खाजवत शिंका देत बाहेर येतो. काय काम करू मी सांग, पण कष्टाचं काम नको देऊस. बियाणं वगैरे आणायला मी जाणार नाही. एकतर आपल्याकडे गाडी नाही. गावात पायपीट करत जायला मला आलाय कंटाळा. तू फक्त एक काम कर, खत बनव. खत बनवायचं? हो, सेंद्रिय खत. काही नाही, बसल्या बसल्या काम असतं. तू अण्णा पाटीलला विचार, तोवर मी बाजार करून येतो. परेशला आनंद झाला, कारण पहिल्यांदा सूरजने त्याला सोपं काम दिलं असतं. तो तोऱ्यात अण्णा पाटीलकडे जातो. अण्णा भाऊ, ते सेंद्रिय खत बनवू म्हणतो, काय काय करावं लागेल? अण्णा पाटील त्याच्याकडे बघून हसतात. ते बघ, त्या गोठ्यात जा, तिथून सगळं शेण उचल आणि एका जागी आणून ठेव. त्यात हाताने पाणी कालव. पर्या जागीच थबकतो. रमत गमत रस्त्यावरून जाणाऱ्या सूरजकडे बघून तो बोटं मोडू लागतो क्रमशः. लेखिका संजना इंगळे. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.